नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित जर का तुम्ही KYC केलेली असेल आणि आपली KYC ही पूर्ण झाली का हे का जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर का नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब. सो मित्रांनो, जर का तुम्ही KYC केलेली असेल आणि जर का तुम्ही अजूनपर्यंत KYC झाली की नाही यामध्ये कन्फ्यूज असाल तर पुन्हा तुम्हाला या साईडवर यायचे आहे. ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता. जर का तुम्ही KYC कुठंही केली तरी नो प्रॉब्लेम ॲट ऑल. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच की जर का तुम्ही KYC आपल्या जवळच्या सेतू केंद्रावर किंवा एखाद्या कॅफेवर केलेली असेल किंवा अदर कुठं केलेली असेल आणि जर का तुमची KYC झाली की नाही हे तुम्हाला चेक करून घ्यायचं असेल तर तुम्ही घरी बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातसुद्धा करू शकता. त्यासाठी आपल्या मोबाईलच्या क्रोममध्ये तुम्हाला ही साईट ओपन करायची आहे, ladkibahin.maharashtra.gov.in. अशा प्रकारे ही साईट ओपन केल्यावर तुम्हाला या पिवळ्या अक्षरात जे चालू बंद दाखवत आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे eKYC करण्याचे पोर्टल या ठिकाणी ओपन झालेलं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं हेडिंग दिलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. ज्याही कॅन्डिडेटचं तुम्ही KYC केलेली असेल त्याचा या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकून त्यानंतर या ठिकाणी कॅप्चर टाकून कॅप्चर टाकायला तुम्हाला खाली पुन्हा सेम प्रोसेस जे आपण KYCची करतो तशीच प्रोसेस या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला I agree या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि OTP पाठवा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आधार कार्ड नंबर टाकून कॅप्चर टाकून OTP टाकून या ऑप्शनला क्लिक केल्यावर असे या ठिकाणी एक ऑप्शन येणार आहे की या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. असा जर का तुम्हाला मेसेज येत असेल तुमचा आधार कार्ड नंबर टाकल्यावर तर तुमची KYC पूर्ण झालेली आहे असं समजून घ्यायचं आहे. परंतु जर का तुम्ही आधार कार्ड नंबर टाकून कॅप्चर टाकून आणि OTP पाठवा या ऑप्शनला क्लिक केल्यावर जर का तुमच्या नंबरवर OTP आला असेल तर तुमची KYC अजूनपर्यंत झालेली नाही, म्हणजे तुमची KYC बाकी आहे. आणि जर का असा मेसेज असेल या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा जर का मेसेज येत असेल तर समजून घ्यायचं आहे की तुमची KYC पूर्ण झालेली आहे. आणि फक्त या ठिकाणी एकच डाव या ठिकाणी KYC होणार आहे, डबल डबल KYC होणार नाही. जर का तुम्ही या ठिकाणी आधार कार्ड नंबर यूज केलेला असेल तर पुन्हा या ठिकाणी KYC होणार नाही. सो जर अशा प्रकारे तुमची KYC पूर्ण झालेली आहे समजून घ्यायचं आहे. आणि जर का KYC करताना तुमच्याकडे असा एरर येत असेल, We are expecting high traffic, please try again. असा जर का तुमच्या KYC करताना असा मेसेज येत असेल तर या ठिकाणी समजून घ्यायचं की हा थोडा साईटचा प्रॉब्लेम आहे. याच्यावर खूप जणं ट्राय करत आहे की KYC करण्यासाठी, त्यामुळे हे अशी अडचण येत आहे. KYC करणे सुरू झालेले असून KYC कशी करावी याचा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर KYC कशी करावी हे पाहू शकता. आणि KYC generally जर का तुम्ही स्वतः करत असाल, तुम्ही रात्रीचे 10, 11, 12 वाजेपर्यंत ट्राय करू शकता KYC कशी करावी, कारण की दिवसा ही साईट खूप बिझी चालत आहे त्या कारणानं. सो तर अशा प्रकारे हा व्हिडिओ असून जर का व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. आणि व्हिडिओ महत्त्वपूर्ण असून व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.